हाय, तर आज वार मंगळवार, आमचा बाजार दिवस. सकाळी ते मिस्टर ब य- वाघोलीला गेले होते, त्यांनी आता आणि बाजार आणला. तुम्हाला दाखवते. जे काही सामान नव्हतं ते आणलं त्यांनी. भेंडी, इथं फ्लॉवरचा गड्डा, कोबी, शेंगदाणे, वाटाणा, चवळी, इथं साबण, भांड्याचा साबण, टोमॅटो, खोबरे, तांदूळ, तेलपुडं, बेसन पीठ, बटाटा. आणि आपण टी लवर असल्यामुळं साखर तर भरपूर लागतीच, एवढी साखर आणली आहे. आंबे आणले होते तर आंब्याचा रस पण बनवला आहे. इथं गवारीची भाजी, शिजती आहे. आणि इथं मस्त अशा चपात्या. मी सकाळी केस धुतलेत, अजून काही विचारले नाही. आता स्वयंपाक वगैरे सगळं उरकलं, विचारणार आहे. तर आंबरस ऋषीला आणि मिस्टरांना प्यायला खूप आवडतो आणि मला चपातीसोबत खायला आवडतो. व्हिडिओ नक्की बघा. धन्यवाद, बाय.